तक्षप्पा, मला साडी घेऊन द्या ना.
हा बोल. चाललं ना, चालते का?
त्या ताईने घेतली बाजूच्या, मस्त एक नंबर साडी आहे.
काय तुला आवडली का?
हो आवडली.
हा आवडली का?
हो एक नंबर साडी आहे.
तर मला आणशील का दाखवाले? दाखवायला आणशील का?
कायले आपण तशीच घ्यायला जाऊन, नाही तर का ते का म्हणून मापा पापा म्हणून एवढी सांगते म्हणून गोष्टी लंब्या लंब्या करू म्हणून माय पाहून साडी घेते म्हणून.
तशीच.
आपण दुसरी घेऊन चांगली पाहायला जाऊन अजून चांगली मस्त साडी घेऊन.
तर मग तिची काय पाहिली तर?
डोळे कशासाठी दिले ना, ती आणली म्हणून पाहिली मी ना, नाही तर मले नाही पाहायच्या साड्या सुड्या पाहिण्यामध्ये इंटरेस्ट.
तर तुला तिची साडी आवडली म्हणते ना? सावडली आले सा.
आवडली पण मी तिला म्हणलं नाही मला आवडली का काय बा म्हणून, मलाही जायचं आहे म्हटलं साडी घ्यायला.
हम्म? अच्छा असं म्हणलं का?
हाव
तर मग चालते उद्या.
हो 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 चालते.
हा
पण थोडीशा मायगाची होईन, चालन ना?
मागायची म्हणजे किती? 10,000?
हां
हा
काऊन आता वर्षातून एक साडी नाही घेऊ शकत का तुम्ही मला?
पेमेंट किती आहे नवऱ्याचा?
नवऱ्याच्या पगाराशी का करायचंय? लोक का पगार पाहिजे का? बायकोच्या अंगावरची साडी पाहिजे. बायको खुश, बापा बापा किती मस्त नवरा बाई म्हणते हिच्यावाला.
आणि मग काय
काही नुसतं का तुमचा पगार पाहून लोकायला वाटते का हे कशी आहे काय बा म्हणून?
तर मग का साडी खाशील का मग?
साडी खासाठी ना मग घालासाठी राहते. बयाड माणूस का वापरली तर माहित नाही.
हो हो. तर 10,000 साडी घेशील, 10,000 पेमेंट, आणि मग का भजे खाऊ का मग ह्या इटा खाऊन?
ही टाकायला खा लागते, राशन देऊन राहिला ना मोदी.
हा
घरात कंट्रोलचा भात खायचा पण साडी मात्र 10,000ची घालायची असं म्हणतो मी.
काय गोष्ट आहे? खरंच?
बाप्पा खरं नाही तर काय.
मग 10,000 साडीच घेऊन टाकू का आपण?
हो 10,000ची साडी घ्यायची, मस्त घालायची, मस्त त्याच्यावर ज्वेलरी.
हा का गं? हा
अरे बायको खुश तर लोकायला असं वाटते का लोक जळत असे तुम्हाला.
मग 12,000 घेऊ मग 10,000 साडी आणि 2,000 ज्वेलरी म्हणजे 12,000 गेले.
का झालं तर माझ्यासाठी एवढे नाही करू शकत का?
मग वरचे पैसे आणखीन कुठून? 2,000 रुपये.
दिले ना मला लाडली बहिणीचे पैसे येऊन राहिले ना आता.
अच्छा किती आले तर?
आता देऊन राहिले 2200 रुपये मध्ये.
अच्छा 2200 आले का?
येईनच ना, माझा भाऊ का खोटं बोलते का?
अच्छा मग 2200 येणार आहे ना?
अहो तुमच्यावर विश्वास नाही तेवढा मला माझ्या भावावर विश्वास आहे.
अहो तर मग अहो तर मग झाले 12,000. मग वाचले वाचले 200 रुपये. तर 200 रुपये देशील का मला मग?
कायले
अहो तर घर खर्च ना मग भाजीपाला गिजीपाला नाही पाला का मला?
नाही नाही नाही, आपण बेसनच खाऊ. का होते एक महिना लोक घरात पाहिले ते आपल्याला का खाते न का नाही.
हां हां
लोक कपडे पाहते, बापरे भाई बांधार आहे म्हणून मले मस्त गळ्यामध्ये ज्वेलरी. हा 200 रुपयाच्या रस्त्यावरचं शर्ट घेऊन येऊ तुमच्यासाठी, तुम्ही शोभले पाहिजे ना माझ्या.
हां 200 रुपयाचा.
बापा
200 रुपयाचा घेऊन.
मग म्हणजे का तुम्हाला काय एवढं मागायचं घ्यायचं? अरे बाईला कोणी पाहिजे, माणसाला कोणी नाही पाहतव.
तुला 10,000 आहे.
तुम्ही हजाराचे शर्ट घाला, 5000चं घाला, तरी शर्ट घातलं शर्टासारखं शर्ट राहते.
हां.
आमच्या साड्यामध्ये किती तरी क्वालिटी राहते.
शर्टात नाही राहत का?
कायची क्वालिटी राहते?
मग
एकच रंग, एकच कलर, एकच पॅटर्न.
मग तू का मध्ये
आणि लग्नात जायचं तुम्हाला, लग्नात जाऊन तेव्हा मग तुम्हाला पाचकशाचा विचार करीन घ्यायचा.
मग काय? आवाजात थोडासा बोलू देशील मध्ये.
कायले बोलायचं? माणसाच्या जातीत जास्त बोलावंच नाही. बाईची चालते आता, बाईचा जमाना आहे, माणसाच्या नाही.
माणसाचा नाही आहे का?
नाही.
मग आता काय बोलू नाही मी. मग 200 रुपयात तेल.
नाही.
अहो तर बेसन बनवशील, भात कंट्रोलच्या भातात आता भात बनवशील आणि मग तेल ब मिरचे ब आणि कांदे.
आवा आता पुढं होळी आहे ना, तर होळीच्या शिदा भेटतात ना, त्याच्यामध्ये तेल भेटते. बयाड माणसं कवा अक्कल येईल तर माहीत नाही. मला सारं माहीत आहे म्हणून मी हिशोब लावून ठेवला आहे.
अच्छा, म्हणून तुला 10,000 साडी पाहिजे.
हा.
असं का?
मग बेसमध्ये भात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा
जसं तू म्हणते तसं. मग आपण आता पेमेंट झालं म्हणजे चाललं जाऊ.
हा, 10,000ची साडी घ्यायची आहे मला.
हा हा हा, तसं काय म्हणतोय मग पण हा, गुड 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 गुड, हुशार आहे हो तू.
मग ह्या बायाला दाखवी, त्या बाया म्हणून बापा बापा मस्त मस्त साडी आहे म्हणून अशा जडून व तुम्हाला, बापरे म्हणून हिचा नवरा किती हे आहे म्हणून.
अरे मग ठीक आहे ना, मग आपण चाललं जाऊ.
हा चाललं जाऊ.
हो.
हे केस गिस चांगले करा तुम्ही, डाय मारून त्याच्या 200 रुपये उरण नाही का, त्याच्यानं थोडीशी डाय घे, शर्ट 100 रुपयाचं शर्ट घेऊन घ्यायचा आणि थोडीशी डाय घे मारून थोडंसं फेशियल गिशियल करा, म्हणजे मी साडी घालीन तर शोभले पाहिजे ना तुम्ही.
माय. हं, हां. बरं बरं बरं, ठीक आहे.
का का
अव अव तर हे काय
ठीक आहे, रेडी.
मला का लागेल का असं? हो?
<laughs>
अहो तुम्ही बी करता ना, तर मला बी करून देतो. आ काय होते हो? आ माझ्यासारखं दिसते का हे असं? हे पाय बरं, असं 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 नाही.
अहो जास्त पैसे नाश नाही करा लागत, तुमच्यासाठी सारं करीन तर मी का करीन?
आता मारून काय राहिली.
मारून काय राहिली म्हणजे बायकोच्या ह्याच्यामध्ये मधा मधात मधा मधात मधा मधात कर माणसाला क्रीम पावडर लावायचं राहतं, बाईले लागते.
म्हणजे कोणता वाला पावडर लावायचा?
साधंच लावायचा, पॉन्ड्स पावडर लावून घ्यायचा. दाखव तक्ष झालं का?